विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporterlive वर. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
उमेदवार राजन तेली यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. गेले 5-6 दिवस आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत. हातपाय तोडू, जिल्हा सोडून जा असे कार्यकर्त्यांना धमकवले जात आहे. ज्यांनी तुमच्यासाठी आयुष्य खर्च केले, तुम्हाला मोठे केले, तुम्हाला देव मानणाऱ्या या कार्यकर्त्यांना केसरकरांसाठी तुम्ही धमक्या देत आहे, कितपत योग्य आहे? जनता तुम्हाला माफ करणार नाही, असा इशारा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन तेली यांनी केसरकर यांना दिला. याबाबत आपण निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार असल्याचे त्यांनी आज सावंतवाडी येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी त्यांच्यासोबत माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी नगराध्यक्ष दिलीप नार्वेकर, बबन साळगावकर आणि रमेश गावकर उपस्थित होते.
अशा प्रकारचे जे कार्यकर्ते माझ्याबरोबर काम करतात त्या सगळ्यांना धमक्या यायचं काम सुरू झालेलं आहे. माझी या माध्यमातून त्यांना एक विचारणा आहे की तुमच्यासाठी ज्यांनी आयुष्य खर्च केलं, तुम्हाला एवढं मोठं बनवलं आणि एका निष्क्रिय आमदाराच्या पोटी तुम्ही सगळ्यांना धमक्या देताय की ज्या केसरकरने तुम्हाला चॅलेंज करून वेगवेगळ्या ठिकाणी तुमच्याबाबतच्या गोष्टी बोलल्या आणि त्याच्यासाठी तुम्ही ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आयुष्यभर देव मानलं त्यांना ह्या तुम्ही धमक्या देताय, हे कितपत योग्य आहे? या धमक्या निवडणूक आयोगाला आम्ही कळवणार आणि जिल्ह्यातल्या ज्या अधिकाऱ्यांनाही सांगणार. अशा प्रकारे जर समजा इथलं वातावरण खराब होत असेल तर त्याची जबाबदारी ही राणेंवर राहील. उद्या कोणाच्या थोडं जरी हात लागला तर इथली जनता माफ करणार नाही. या इथल्या विधानसभेमध्ये ही असली दादागिरी चालत नाही. आणि यापूर्वी 5 डिसेंबरला ज्यावेळी वेंगुर्ल्यात आपण प्रकार केला त्या प्रकरणामुळे इथल्या जनतेने बरोबर धडा शिकवला होता. सावंतवाडी आणि वेंगुर्ला नगरपालिका ह्या त्या काळात गेलेल्या होत्या, याची आठवण मुद्दाम करून देतो.
तुम्ही कार्यकर्त्यांच्या आणि जनतेच्या मनावर अशी दादागिरी करू शकत नाही. तुम्हाला वाटेल ते तुम्हाला वाटेल तिथे इथे कुडाळला अमुक करा आणि तिकडे कणकवलीला अमुक करा, हे तुम्हाला कसं चालतं? ते कार्यकर्त्यांना स्वतःचं मन आहे, कार्यकर्त्यांना स्वतःचा विचार आहे. ज्या केसरकरांनी सातत्याने भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला त्या केसरबरोबर राहण्यासाठी तुमचा आग्रह कशासाठी पाहिजे? केसरकरांना ही दादागिरी कशी चालते स्वतःच्या स्वार्थासाठी? केसरकरांना बाकीच्या वेळी दहशतवाद दिसत होती, आज केसरकरांना आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या देणं, ते सगळे फोन नंबर SP आणि यांना देणार, त्याचा वेळीच कारवाई या ठिकाणी केली पाहिजे. आणि मी इथल्या जनतेला आवाहन करेन की या सगळ्या गोष्टीचा विचार आपण या ठिकाणी करावा मतदान करताना.
तुमच्या या दादागिरीला जनता आता माफ नाही करणार. यापूर्वी 5 डिसेंबरला वेंगुर्ला येथे जो प्रकार घडला त्या प्रकाराची आठवण करा आणि त्यातून धडा शिका. जनतेच्या मनावर दादागिरी चालत नाही. केसरकर यांनी आजपर्यंत भाजपला त्रास दिला, त्या केसरकरांसाठी तुमचा आग्रह का? आज केसरकरांना हा दहशतवाद कसा चालतो? ज्यांनी ज्यांनी धमकीचे फोन केले त्यांचे फोन नंबर मी पोलीस अधीक्षक यांना देणार आहेत, असे तेली यांनी यावेळी सांगितले. गुंडगिरी दादागिरी केल्यानंतर जनता काय करू शकते हे वैभव नाईक यांना यापूर्वी मालवण मतदारसंघात विजयी करून जनतेने दाखवून दिले आहे. तुम्हाला एवढी दादागिरी करायची आहे तर आम्ही तुमच्यासमोर येतो. ज्यांना मारायचे आहे त्यांना मारा, पण आता दादागिरी सहन केली जाणार नाही. मी उद्धव ठाकरे यांना माझे बरे वाईट झाले तर माझ्या कुटुंबाला आधार द्या असे सांगितले आहे. दादागिरी कशी चालते ते मी पाहतो. सर्व कार्यकर्त्यांना मी सांगतो की मी तुमच्या पाठीशी ठामपणे व खंबीरपणे उभा आहे, असे यावेळी राजन तेली म्हणाले.
बाजू घेणार, त्यांच्या बरोबर राहणार आणि ज्यांना कोणाला मारायचं असेल, काय करायचं असेल ते त्यांनी सांगावं, आम्ही येतो तिकडे जिथं असेल तिथे. निकोप पद्धतीने, लोकशाही पद्धतीने निवडणुका व्हाव्यात, जनतेची इच्छा आहे. कामाच्या जोरावर मतं मागा, दादागिरी कसली करून मतं मागताय? जर केसरकरने याच्यापूर्वी जर इथला आरोग्याचा प्रश्न सोडवला असता, जर इथला रोजगाराचा प्रश्न सोडवला असता, जर शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवला असता, तर आज कशाला तुम्हाला अशी परिस्थिती आली असती? गल्लोगल्ली नेत्यांना का परिस्थिती फिरावी लागते? याचा विचार केसरकरणी पण करा.
अशीच दादागिरी गुंडगिरी चालत राहिली तर येथे सामान्य जनतेला जगणे कठीण होऊन जाईल. सावंतवाडीत सुसंस्कृत लोक राहतात. मी पूर्णपणे कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मलाही यापूर्वी धमकी आली होती. या धमक्या आता प्रशासनाने थांबवाव्यात. केसरकर कार्यकर्त्यांच्या तक्रारी करत असल्यामुळे कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप राजन तेली यांनी यावेळी व्यक्त केला. या धमक्यांमुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या कुटुंबातील माणसे घाबरतात. दादागिरी करून निवडणूक कोणत्या थराला नेऊन ठेवली आहे हे आता जनतेला चांगलेच समजले आहे. त्यामुळे सुसंस्कृत मतदार या गुंडगिरीला मतदान करणार नाही. विजय नक्कीच आमचा आहे असा विश्वास राजन तेली यांनी यावेळी व्यक्त केला.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.